या मुर्दाड सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या मुर्दाड सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
फोटो घ्या रनिंग मध्ये. बरोबर बरोबर. रनिंग मध्ये फोटो घ्या आम्हाला प्रिंट.
या मुर्दाड सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. शेतकरी एकजुटीचा विजय असो. जय जवान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या मुर्दाड प्रशासनाचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय.
दादा, मला सांगा की शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत देऊ असं सरकारनं सांगितलंय, मात्र अद्याप पैसे आलेले नाहीत.
हे सरकार म्हणजे निव्वळ थापाड्या सरकार आहे. हे देतील अशी अपेक्षा सरकारकडनं जनतेलाही आता राहिलेली नाही, कारण यांचा रोज नवा GR रोज नवा वायदा आहे. दिवाळीपूर्वी देऊ म्हणले, दिवाळीला आज सुरुवात झालेली आहे, पण अजून एक छदामही आमच्या खात्यावर आलेला नाहीये. दिवाळी अंधारात काय काळोखातच दिवाळी करण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे. म्हणजे लेकरांच्या तोंडात गोड घास घालण्यासाठी सुद्धा हे सरकार आम्हाला एक रुपया देऊ शकत नाहीये. यांना मात्र सगळे दौरे करायला, सगळे करायला खर्च आहे. मग तुम्ही महिनाभर काय केलं? दौऱ्यावर दौरे तुम्ही केले, तर मग आता पुन्हा तुमचा अभ्यास चालू आहे, तत्वता मान्यता पाहिजे, हे प्रकार काय चाललेले आहेत नेमके? निव्वळ शब्दछल या सरकारनं लावलेला आहे. यांना शेतकऱ्यांच्या संवेदना कळत नाहीयेत. यांना मला वाटतं रुमण्याची भाषाच कळणार आहे, यांना ही भाषा कळणार नाहीये. आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करतोय.
काय नाव तुमचं?
सुभाष भोईटे, जालना.
दादा, मला सांगा की शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदत देऊ, मात्र अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यात एक रुपया पण आलेला नाही.
ते लबाडाचा आमंत्रण ज्या वर्षी खरं नाही हे म्हणतात खरंच आहे. त्या शासनाने दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांना मदत जाहीर केली, प्रॅक्टिकली काहीच नाही. यांच्याशी पंचनामे करा, अमकं करा, तमकं करा, यांना काय करायचं? आज शेतकरी मेटा कुठे राहिला? आज हे शेतकरी दिवाळी नाही पैसे नाही दिले, आतापर्यंत दिलेच नाही. आता इथून पुढे आम्ही रुमण्याच्या भाषेत त्याला बोलणार आहे, रुमणे घेऊन त्यांच्या मागं लागणार आहे. आता यांना मागायचं नाही, काय नाही. आता शेवटचा आमचा प्रयत्न होता, त्यामुळे आम्ही शासनाचा निश्चित केला आहे आज. त्यामुळे जीआरची होळी केली आम्ही शासनाची.
काय नाव तुमचं?
पांडुरंग दादासाहेब गावडे.
जालना जिल्ह्याला शासनाने मदतीपासून वंचित ठेवलेलं आहे. काल 1356 कोटी रुपयाच्या मदतीचा GR या मराठवाडा विभागासाठी निघाला आणि यामध्ये जालना जिल्ह्याचा समावेश नाही. जालना जिल्ह्याचा समावेश नसल्या कारणाने शेतकऱ्यांची दिवाळी आता काळी होणार आहे. त्यामुळे या सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या शासन निर्णयाची होळी केलेली आहे. 2 दिवसापूर्वी शासनाने परत एक दुसरा GR काढला होता. त्या 480 कोटी रुपयाच्या GR मध्ये जिल्ह्यातील फक्त 1827 शेतकऱ्यांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि त्यासाठी 82 लाख रुपयाची मदत दिलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचा हा प्रकार आहे. फक्त त्या 1800 लोकांना मदत द्यायची आणि गांगावा पेटवायचा, आम्ही सगळ्यांना मदत दिली, हा सरकारचा डाव आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या दोन्ही शासन निर्णयाची होळी केली.
नाव सांगा.
सुरेश काळे, जिल्हाध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, जालना.